कर्नाटक अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर कोगनोळी सीमेवर कडक पोलीस बंदोबस्त. कर्नाटक सरकारचे महत्त्वाचे अधिवेशन सोमवारपासून आठ गुरुवार अठरा पर्यंत बेळगाव येथे होणार असून या पार्श्वभूमीवर कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर कडक सुरक्षा व्यवस्था लागू करण्यात आली आहे. कोगनोळी येथील दुधगंगा नदीवरील पुलावर महाराष्ट्रातून कर्नाटकात प्रवेश करणाऱ्या सर्व वाहनांची कसून तपासणी करूनच प्रवेश दिला जात आहे. यामुळे सीमेवरील परिसरात पोलिसांची मोठ्या प्रमाणावर हालचाल दिसून येत आहे. अधिवेशनाच्या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कर्नाटक पोलीस दलाकडून विशेष खबरदारी घेतली जात आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने महामेळावा तसेच महामोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या पार्श्वभूमीवर संभाव्य गर्दी व वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने ही सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात आली आहे. महाराष्ट्रातून विविध नेतेमंडळी तसेच कार्यकर्ते कर्नाटकात प्रवेश करण्याची शक्यता लक्षात घेऊन प्रत्येक वाहनाची बारकाईने तपासणी सुरू आहे. सीमेवरील प्रवेशद्वारांवर बॅरिगेट्स उभारण्यात आले असून पोलिसांकडून वाहनांचे कागदपत्र, ओळखपत्र तसेच वाहतूक नियमांचे पालन याची तपासणी केली जात आहे. संशयास्पद वाहनांवर विशेष लक्ष ठेवले जात असून अनधिकृत साहित्य किंवा कायदाविरोधी वस्तू वाहतूक होणार नाही याची खबरदारी घेतली जात आहे. तपासणीदरम्यान वाहनचालकांना सहकार्य करण्याचे आवाहनही पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. या संपूर्ण बंदोबस्ताचे नेतृत्व डीवायएसपी गोपाळकृष्ण गौडर व सीपीआय बी एस तळवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत असून निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवराज नाईकवाडी यांच्या प्रत्यक्ष देखरेखीखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. अधिवेशन संपेपर्यंत ही सुरक्षा व्यवस्था कायम राहणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.